तुम्ही जर एवढ्या दखल घेतली नाही तर आम्ही रोडवर उतरून इतकं तीव्र आंदोलन करू, आम्हाला हलक्यात घेऊ नका.
झगडे फाटा ते रांजणगाव देशमुख या रस्त्यांची खड्ड्यांमुळे अक्षरशः चाळण झालेली आहे. कालच आपण या ठिकाणी पाहिलं तर जे या रस्त्यावरून प्रवास करणारे नागरिक आहे, ग्रामस्थ आहे किंवा कोपरगावहून संगमनेरला जाणारे जे वाहन चालक असतील, वाहनधारक असतील, प्रवासी असतील, यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेतले घेतलेल्या आहे. कशा पद्धतीने त्यांना या ठिकाणी या रस्त्यावरून प्रवास करताना काय त्रास सहन करावा लागतोय, काय कसरत करावी लागते, वाहनांचे नुकसान होत आहे, छोटे मोठे अपघात घडत आहे, ही सर्व परिस्थिती आपण काल जाणून घेतलेली आहे. आणि आज पोहेगावच्या या ठिकाणी एंट्री पॉईंटवर आपण आल्यानंतर अशा पद्धतीचा फलक आपल्याला पाहायला मिळालेला आहे. पो पोहेगावकरांनो काळजी घ्या, सुरक्षित प्रवास करा, रस्त्याची दुरुस्ती करण्यासाठी व रस्ता दर्जेदार होण्यासाठी सज्ज व्हावा. पोहेगाव ते झगडेफाटा रस्त्याची झालेली दुरावस्था व वाढलेल्या अपघाताचे प्रमाण बघता नागरिकांच्या सुरक्षेचा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. गेल्या दोन तीन महिन्यांपासून हा त्रास पोहेगावकर व पंचक्रोशीतील नागरिक निमूटपणे सहन करत आहे. त्यांचा हा प्रश्न सोडवणार कोण असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला गेलेला आहे. त्याचबरोबर शेतकरी, व्यापारी, शाळा व कॉलेजला जाणारे विद्यार्थी व विद्यार्थिनी सर्व खूपच त्रस्त होऊन हा धोक्याचा प्रवास करत आहे. पोहेगावकरांना व पंचक्रोशीतील नागरिकांनी आता यावर प्रश्न विचारला पाहिजे व आवाज उठवला पाहिजे. आमच्या सुरक्षेची दखल घेणार कोण असा देखील प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला गेला आहे. त्याचबरोबर पोहेगावची बाजारपेठ ठप्प होत चाललेली आहे, त्यामुळे व्यापारी व दुकानदार यांच्या मनात मोठा प्रश्न आहे. या समस्येचे निवारण होणार तरी कसं आणि कोण करेल याचं निवारण असा प्रश्न या ठिकाणी तिसरा उपस्थित करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर चला येऊया एकत्र व विचारू प्रश्न, हा रस्ता होणार तरी कधी, एखादी मोठी दुर्घटना की जीवितहानी झाल्यावर होईल का हा हा रस्ता, असा अशा पद्धतीचा प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला गेलेला आहे. खाली आपण जर बघितलं तर व्हॉइस ऑफ युथ, आम्ही पोहेगावकर आणि त्या शेजारी जे रस्त्याची दुरावस्था झालेली आहे त्याचे फोटो या बॅनरवरती छापण्यात आलेले आहे. आपल्यासोबत पोहेगावातील काही तरुण मंडळी ज्यांनी हा फलक लावलेला आहे त्यांचा आम्ही शोध घेऊन या ठिकाणी त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. दादा, काय सांगाल, या ठिकाणी बॅनर लावलेला आहे तुम्ही आणि रस्त्यामुळे तुम्ही त्रस्त झालेला आहे असं यावरून जाणवत आहे, परंतु काय त्रास तुम्हाला सहन करावा लागतो?
त्रास असा आहे की रोजचे येणारे जाणारे जे वाहनं आहेत ते अतिशय रस्ता खराब असल्यामुळे दररोज त्यांचा कसल्या ना कशा प्रकारे अपघात होतो. आणि अपघाताचं कारण विचारलं असता तर ते सांगता ब्रेक फेल झाले, पाठे तुटले, अन्यथा बुवा रस्ता खूपच खराब आहे. एखादा दुचाकी स्वाराला वाचवण्यासाठी आम्ही खाली उतरलो, लोडिंग गाड्या असतात. कालच पहाटे साडेपाच वाजता एकवीस तारीख एक अपघात झाला साडेपाच वाजता. दुचाकी स्वाराला वाचवण्याच्या याच्यात एक आयशर रोडच्या खाली उतरला. त्यानंतर दुपारी एक अपघात झाला. वरझडीचे एक जोडपं होतं आणि खूप वयोवृद्ध जोडपं होतं, तेही इथेच पडलं ह्याच रोडला. त्यांना आमच्याच होन डॉक्टर नरेंद्र होन यांच्याकडे ट्रीटमेंट केली. असे दररोजचे घटना. ह्या अगोदरही एक पाच तारखेला पाच नऊ दोन हजार पंचवीस रोजी पोहेगाव इंडियन ओव्हरसीज बँक तसेच जिल्हा परिषद शाळेच्या गेटसमोर एक ट्रक ब्रेक कंट्रोलर फेल झाल्याने भरधाव वेगाने येत ती ती नालीमध्ये जाऊन ती थांबवण्यात आली. नंतर कारण विचारलं असता त्यांनी ब्रेक कंट्रोलर फेल झालं, त्यामुळे गाडीचा ताबा सुटला आणि हा अपघात झाला. सुदैवाने कुठलीही जीवितहानी त्या दिवशी झाली नाही. लहान चिमुकल्यांची शाळा सुटलेली असती तर खूप मोठा संकट आमच्यावर ओढवलं असतं ग्रामस्थांवर.
दादा, तुम्ही प्रशासनाला या सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहे का? निवेदन देखील तुम्ही दिलं असं मला कळलंय, तर काय काय सांगाल त्यावर?
मी आपला माननीय तहसीलदार साहेब यांनाही निवेदन दिलेलं आहे. त्यामध्ये मी माझे सर्व जे काही अडचणी समस्या जाणून घेतल्या आहे, तर त्यांना त्या आम्ही त्या निवेदनाद्वारे सूचित केलं आहे. आणि यावरती त्यांनी आमच्याकडे एक चार ते पाच दिवसाचा वेळ मागितला होता. या अगोदरही पी डब्ल्यू डीचे अधिकारी साहेब आले होते, मुरुम टाकायचा प्रयत्न केला होता, पण आम्ही मुरुम हा काय दर्जेदार काम नाही आणि त्यांनी आणखीन समस्या वाढतील आणि टाकणारच असाल तर मग तुम्ही पुढील दुर्घटनेचा वगैरे तुम्ही याची जबाबदारी घेऊन टाकू शकता. या भाषेतही आम्ही
आमचे प्रश्न जर सुटले नाही, आमचे प्रश्न जर सुटले नाही तर आम्ही सगळा सगळा समाज एकत्र होईल.
काय सांगाल तुम्ही? या पुढे या, पुढे या.
पोहेगाव हे मोठं गाव आहे, इथं दोन आमदार पाहिलेले आहे या पोहेगावने. आणि खड्ड्याची परिस्थिती इतकी बेकार आहे का मोटरसायकल तर चालूच शकत नाही, अशी परिस्थिती इथं.
दादा, तुम्ही काय सांगाल? काय चित्र बघताय तुम्ही ते सांगा.
आता या आंदोलनामध्ये आम्ही पहिल्यापासून इथं आहे. अनेक वर्षापासून या तालुक्यामध्ये या इथं समाजसेवेचं काम करत असताना आज पोहेगाव झगडापाटा ते राजनगावपर्यंत इतकी भीषण अवस्था या रोडची झालेली आहे. प्रशासन दखल घ्यायला तयार नाही, लोकप्रतिनिधी दखल घ्यायला तयार नाही आणि रोडवर उतरावं लागणार आहे आम्हाला, पर्याय नाही.
रोडवर उतरावं लागणार,
या ठिकाणी आम्हाला रोडवर उतरल्याशिवाय पर्याय नाही. आम्ही परवा परवा सर्व तालुक्यातील सर्व युवक वर्ग, या परिसरातील युवक वर्ग कोपरगाव तहसीलदार मानिनी यांना भेटून त्यांना निवेदन दिलेलं आहे. त्यानंतर आम्ही त्यांना इशारा पण दिला का ह्या खड्ड्याचं जर नियोजन झालं नाही, हे रस्त्याचं दुरुस्तीकरण झालं नाही तर आम्ही अतिशय तीव्र आंदोलन करू. कारण आमच्या ते पिंडामध्ये आहे समाजसेवा करणं आणि समाजाची सेवा करणं हे आमच्या पिंडात
दादा ऐका, आपण जर बघितलं तर हा रस्ता दर्जेदार झाला पाहिजे. कॉन्क्रिटीकरणाचा प्रस्ताव पाठवलेला असं पीडब्ल्यूडीचे अधिकारी म्हणताय, सध्याची परिस्थिती काय, काय सांगाल?
सर्व खोटं आहे. आतापर्यंत अनेक प्रस्ताव सांगतात, ते तोंडी सांगतात, आम्ही गेलो हा.
वेळ काढू प्राण.
आणि त्यांना एक विनंती आहे आमची का जर तुम्ही जर प्रस्ताव पाठवला तर तुम्ही आम्हाला लेखी दाखवा, समाजाला लेखी दाखवा.
बरोबर.
आज साहेब तुम्हाला सांगतो, तुमच्या मीडियाच्या माध्यमातून, तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो, आज पोहेगाव दोन आमदाराचं गाव आहे. या ठिकाणी अनेक मोठे सहकार साखर सम्राटांचे इथं प्रस्थ आहे, पूर्वज आहे, दोन कारखाने काढलेले, एवढं मोठं गाव आहे.
हा, पहिली सोसायटी
आज आमचं मार्केट बंद पडलेलं आहे. बंद का? तर या रस्त्याला खड्डे झाल्यामुळं. कारण हे शासन हे पीडब्ल्यूडीचे अधिकारी लक्ष द्यायला तयार नाही. अहो यांना वारंवार सांगून सुद्धा, पण लोकप्रतिनिधीला सांगतो आणि पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्याला सांगतो, तुम्ही जर एवढ्या दखल घेतली नाही तर आम्ही रोडवर उतरून इतकं तीव्र आंदोलन करू, आम्हाला हलक्यात घेऊ नका. आम्हाला जर हलक्यात घेतलं तर बघू.
आपण का काही आपल्यासोबत इतर तरुण आहे. दादा, तुम्ही काय करता इथे पोहेगावमध्ये?
माझं पोहेगावमध्ये कपड्याचं शॉप आहे सर.
आता ही रस्त्याची परिस्थिती जर आपण पाहिली तर अत्यंत दुरावस्था या रस्त्याची झालेली आहे. या रस्त्यामुळे तुमच्या व्यवसायावर काही परिणाम झाला असं तुम्हाला वाटतं का?
रस्त्यावरती खूप मोठा परिणाम झाला आहे सर. पोहेगाव हे पंचक्रोशीतील सगळ्यात मोठं गाव आहे. पोहेगावला सात ते आठ गावांचा संपर्क आहे, परंतु रस्त्याची अक्षरशः चाळण झाल्यामुळे पोहेगावचं मार्केट पूर्णपणे तुटलेलं आहे. जे लोकांचा जो संपर्क होता पोहेगावला येण्याचा खराब रस्त्यामुळे पूर्ण तुटलेला आहे. भाडं तर काही जातच आहे, भाडं तर काही कमी घेत नाही. सोसायटींच्या गाड्या असतात, त्यांचे भाडं भाडं द्यावं लागतं त्यांना, आम्हाला खर्चसुद्धा सुटत नाही, अशी परिस्थिती झाली आहे सर.
काय झालं पाहिजे इथं, काय सांगा?
तर रस्ते नीट झाले पाहिजे. आमची काय एक सा सामाजिक इच्छा आहे की फक्त रस्ते नीट करा, आमच्या बाकीच्या तर काही मागण्या नाही आहे. जे दळणवळणाचं मेन जे साधन आहे रस्ता, तोच जर नसेल तर काय आम्ही पुढे जाणार आहे.
दादा, तुम्ही काय करतो?
मी शेती करतो, गाई धंदा आहे.
हां,
आमची रोजची जाणे येण्याची व्यवस्था म्हणजे मेन रोड आहे हा. या रोडनं आम्हाला गाडीवर साधं दूध घेऊन जात येत नाही, चारा पाणी आणणं असं मुश्किल होतं आहे. परत रोजचं जाणं येणं कोपरगाव संगमनेर कंटिन्यू आहे. त्याच्यामुळे प्रत्येक आजार वाढत चालले, दुर्घटना वाढत चालल्या. त्याच्यासाठी दर्जा रस्ते गरजेचे.
धुळीमुळे काय त्रास होतो का?
धुळीमुळे डोळ्यांचे खूप आजार झाले.
दादा, तुम्ही काय सांगाल?
सर, मी शेतकरी आहे, मा गावातच आहे.
कुठे राहिलं तुम्ही? गावात. या पुढे या थोडं.
हो, गावात राहिलं आहे. माझं शेतीकडे दीड किलोमीटर आहे. हाच येण्या जाण्याचा रस्ता हाच आहे. मी अक्षरशः दोन वेळेस अ, रस खड्डे, रस्त्याचे खड्डे इतके भयानक झालेले आहे. मी खड्डे हुकवता हुकवता दोनदा पडलो तर माझा मणक्याचा प्रॉब्लेम आला मला. मी ही फाईल नाशिकची अग्रवाल डॉक्टरांची, तिथे जाऊन मी ट्रीटमेंट घेतली तर ते ते म्हणे तुमचे मणके दोन सरकलेले आहे आणि तुमच्या गाद्या पण खराब झालेल्या आहे, तुम्हाला खर्च आहे पाच ते सहा लाख रुपये. कुठून आणायचे सर? मी शेती एक तर नफ्यात नाही, कुठून आणायची? गरीब परिस्थिती सर आमची.
तर तुमची मागणी काय राहील आता? रस्ता झाला पाहिजे कारण कसं झाला पाहिजे हा एक सांगा. महत्त्वाचं म्हणजे इथून अवजड वाहतूक वळवण्यात येते वेळोवेळी.
हो, वेळोवेळी ही अवजड आता बायपास तयार झालेला आहे तरी ती इकडून काढता, पण रस्ता आहे तोच रस्ता दर्जेदार नाही आणि त्यात तुम्ही इकडून जर काढलं तर आमची पण हे, हे होत आहे.
सर, राज्य मार्ग महामार्ग आहे हा. अक्षरशः हा राज्य महामार्ग आठ ते दहा दिवसापूर्वी मुरुम टाकून टाकून खड्डे बुजवण्यात येत होते. पी डब्ल्यू डीच्या अधिकाऱ्यांना आम्ही इथं बोलवलं होतं का तुम्ही या रस्त्याचं काय नियोजन करणार आहे. पी डब्ल्यू डीचे अधिकारी सांगितले की आम्ही हे खड्डे मुरुमानी बुजवतोय. त्यांना म्हटलं आम्हाला मुरुमानी जर तुम्ही खड्डे बुजवताय, हायवेवरती कोणी मुरुम टाकतं का सर?
साधे खेड्यातले रस्ते नाही ना हे, दोन तालुक्यांना जोडणारा हा रस्ता आहे. खुशाल हे लोक त्याच्यामध्ये मुरुम टाकतात. हायवेचे खड्डे सर मुरमानी कोणी बुजवतं का? त्यांना आम्ही विचारलं का याचं पूर्णपणे तुम्हाला दुरुस्ती करायची असेल की डांबराने करा किंवा कॉन्क्रिटीकरणाने करा. ते म्हणे आता पाऊस चालू आहे, पावसाळ्यात आम्ही डांबरीकरण किंवा खडीकरण करू शकत नाही, त्याच्यामुळे आम्हाला हे रस्ते पूर्ण मुरुमाने किंवा मातीने बुजवावे लागतील. सर मुरुमाने मातीने बुजवून जर ॲक्सिडेंट झाला तर त्याची जबाबदारी घ्यायला पी डब्ल्यू डीचे अधिकारी म्हणले, ते म्हणले आमची काही जबाबदारी नाही, त्याच्यामुळे आम्ही ते मुरुम टाकत होते ते काम बंद पाडलं. जर आज मुरुम टाकून यांनी जर खड्डे बुजवले, बायचान्स त्याच्यावरती पाऊस झाला आणि त्याच्यावरती त्या मुरुमाचे माती होणार आहे सर. अवजड आहे, मोठे अवजड वाहने जातात त्या रस्त्यावरनं, त्या मुरुमाची पूर्ण माती होऊन जाते, त्याच्यावरनं गाडीवाला सटकला तर काय करणार आहे? ऑलरेडी ह्या रस्त्यावरती दहा ते बारा जणांनी दुर्दैवी मृत्यू पावलेले आहेत सर. बाहेरचे लोक आपल्या इथले लोकल नव्हते ते, बाहेरचे आठ ते नऊ लोक जवळ मृत्युमुखी पावले आहेत.
आम्ही अधिकाऱ्यांशी बोललो आता, पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्यांशी, त्यांचं म्हणणं आहे की खडी आणि मुरुम टाकून आम्ही खड्डे बुजवत होतो, मग खड्डे तरी बुजले असते किमान असं त्यांचं म्हणणं आहे.
सर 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 ऐका ऐका सर, ते ऐका सर मला दोन मिनिटं द्या. त्यांचं म्हणणं असं आहे का आता आम्ही पावसाळा चालू आहे, आम्ही डांबरीकरण करू शकत नाही, पावसाळ्यात डांबरीकरण होत नाही. खड्डे आता पडलेले नाही साहेब, गेल्या आठ ते नऊ महिन्यापासून खड्डे पडलेले. जानेवारी गेला, फेब्रुवारी गेला, मार्च गेला, मे गेला, या ह्या दिवसात का का बुजवले नाही? या दिवसात ते डांबरीकरणाने खड्डे बुजू शकत होते, सिमेंटकरणाने का खड्डे बुजू शकत होते. हे हे काहीतरी म्हणजे काम करायचं नाही म्हणून एक ते निव्वळ काहीतरी एक उडवडीची उत्तरं देऊ राहिले सर.
नक्कीच काय सांगाल आता ही सगळी परिस्थिती तुम्ही बघितलेली आहे दादा, पुढची तुमची भूमिका काय असेल?
नाही, माझी भूमिका मी अ, अगदी स्पष्ट,
म्हणजे पोहेगावकर युवकांची भूमिका काय असेल?
युवकांची भूमिका आहे सर. रोज विचारताय मुलं की अ, कधी आपल्याला थांबवाय, तुम्ही हे थांबवा, त्याच्याशिवाय कुणालाही जाग येणार नाही.
कधी
आणि अ, आपण जे प्रशासनाला सहकार्याने वागायचं ठरवलंय की त्यांनी आमच्याकडे चार ते पाच दिवस मागितले होते, तर ते आज रोजी चार दिवस पूर्ण होत आहे. त्यामुळे आम्ही पण थोडं संयमाने घेतो आहे. पण आता उद्याच्या दिवस आम्ही वाट बघितल्यानंतर मग आमची भूमिका जी आहे ती तुम्हाला नक्कीच आम्ही अ, कळवू.
युवक
आणि जन आंदोलन, ऐतिहासिक जन आंदोलन पोहेगावमधून
पोहेगावमधून
इतिहास इतिहास घडणार,
करणार.
इतिहास.
इतिहास आमच्याकडून इतिहास घडणार.
नक्कीच आपण जर बघितलं तर या सर्व युवकांनी, पोहेगावकरांनी जो हा फलक लावलेला होता आणि त्यांच्या आपण भावना, त्यांच्या प्रतिक्रिया या ठिकाणी जाणून घेतलेल्या आहे. कशा पद्धतीने या खराब रस्त्यांमुळे पोहेगावच्या बाजारपेठेवर सुद्धा आता परिणाम व्हायला लागलेला आहे. अनेक अपघात या ठिकाणी घडले, अनेकांना अपंगत्व आलं, अनेकांचं मृत्यू झालेला आहे. ही सर्व परिस्थिती पाहता वेळोवेळी या ठिकाणी प्रशासना प्रशासनाला कळवलं जातं, परंतु कायमस्वरूपी तोडगा या ठिकाणी निघत नाहीये. आणि अशा पद्धतीने रस्त्याची जर चाळण होत असेल तर वारंवार या ठिकाणी अपघातांची संख्या वाढत चाललेली आहे. आणि पोहेगावकर यांच्यासह जे पोहेगाव पंचक्रोशीतील गावं आहे ते सगळे शेतकरी बांधव असतील, विद्यार्थी असतील, महिला भगिनी असतील, नागरिक असतील, दुकानदार असतील, व्यावसायिक असतील, व्यापारी असतील, सर्व जण या ठिकाणी त्रस्त झालेले आहे. त्यामुळे या रस्त्याचा प्रश्न आता सुटणार तरी कधी? आणि हे सर्व परिस्थिती पाहता प्रशासन असेल किंवा स्थानिक लोकप्रतिनिधी असेल, हे यावरती काय निर्णय घेतात आणि लवकरात लवकर या रस्त्याचं दर्जेदार काम होणार का, हेच पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन विशाल लोंढेसह मोबिन खान, MY NEWS, Kopargaon.